की जे आमचे amravati आराध्य दैवत आमची अंबादेवीचे चरणी मी प्रार्थना केली, आरती केली की जे शक्ती या पूर्ण मतदारसंघात आणि विदर्भामध्ये जे अंबादेवीचे आशीर्वादाने आमचे सगळे त्यांचे लेकरांवर आहे, तर ते आशीर्वाद घेण्यासाठी आली की जी ताकदनी मी गेल्या पाच वर्षापासून माझे amravati मध्ये माझे महाराष्ट्रासाठी देशासाठी महिलांची आवाज बनली, ते आज आई अंबाच्या चरणी प्रार्थना करून एक मुलगी म्हणून मी आशीर्वाद घ्यायला आली आणि मी आशीर्वाद घेतला, आरती केली आणि याच्यानंतर जाऊन आम्ही आमचा फॉर्म नामांकन भरणार आहे आणि ती ताकद आमच्या पाठीशी राहावे एवढीच मी साकडा घातला आहे की ज्या इमानदारीने डेडिकेशननी मी माझ्या क्षेत्राचे लोकांची आवाज बनली आणि त्याच ताकदीने आपले विचार, आपली आयडिओलॉजी आणि धर्म ही मेरा कर्म है, कर्म ही मेरा धर्म है, या अंबादेवीची चरणी मी साकडा घातला आणि आज मी नामांकन भरण्यासाठी सुरुवात करत आहे.
थोडं लाऊडली. आज तुमच्या जातवैधता प्रमाणपत्रावर कोर्टात निकाल येणार असल्याची माहिती आहे. कसं पाहता, काय निकाल येणार आहे, काय नेमकं साकडं घातलं आहे अंबादेवीला?
मी जे संघर्ष करत आली आहे एवढे वर्षापासून, कारण महिलांचे जन्मी वाट्याला संघर्ष हा जन्मापासून राहते आणि शेवटच्या टोकापर्यंत ती संघर्ष महिला करत राहते आणि ते गेल्या बारा तेरा वर्षापासून मी ते संघर्ष करत आली आहे आणि मी अंबादेवी चरणी एवढीच प्रार्थना केली, जे आहे ते निकालच्या माध्यमातून माझे क्षेत्राचे लोक, माझ्या देशाचे लोकांना सगळी गोष्टी कळली पाहिजे, तेवढीच देवीचरणी अंबादेवी चरणी मी प्रार्थना करून आजची नामांकनची सुरुवात मी केलेली आहे, एवढंच मी सांगू शकते. आम्हाला
निकाल आणि नामांकन अर्ज एकाच दिवशी येत आहे, काय योगायोग आहे?
योगायोग म्हणा की देवाचा आशीर्वाद म्हणा की काय आहे, इथे निकाल आल्यानंतरच आपल्याला सगळ्यांना कळेल, कारण आज शेवटच्या तारीखचा दिवस आहे नामांकनचं आणि ते भरण्याआधी आम्हाला जे निकाल आहे ते माहीत पडन. तर मला वाटते बस देवाचरणी साकडंच घातलं आहे, जे खरं आहे ते बाहेर येऊ द्या. तेव्हा
फडणवीस असेल, बावनकुळे असेल, हे तुमच्या प्रचार सभेला येत आहे.
मी गेल्या तेरा बारा तेरा वर्षापासून संघर्षाला सामना करत पुढे करत गेलेली आहे. मला वाटते जे देव करण ते सगळं बरोबर करतील.
ठीक आहे, चला, thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.